अ, तो शो तर केलास तू राधाकृष्ण, पण आध्यात्मिक होतास का काही त्याच्या आधी, किंवा अध्यात्माशी किंवा अ, ते देवभक्ती आणि ते सगळं तुझ्यात होतं का आधीपासून?
माझ्यात एवढं नव्हतं. अ, माझ्यात टुवर्ड्स मेडिटेशन वगैरे फार होतं.
हं.
माझ्या घरात अ, खूप म्हणजे अ, ते चालतं.
बरं. हं.
अ, आम्ही आमच्या घरी देवधर्माचं खूप करतात प्रॉपर. तर ते अ, मी बघून बघूनच मी ते मोठा झालो, तर माझ्यात ते सीड्स होते. पण कसं ते अ, माझे आई-वडील करायचे आणि मी त्यात सहभागी व्हायचो. हळूहळू जसं मी त्यात करत गेलो, करत गेलो, मला डीपर लेव्हलवर कळायला लागलं की का ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत किंवा काय.
हं.
अ, कसं कारण आपण बाहेर चौदा पंधरा वर्षाचे असताना आपण बाहेर जातो आणि अ, प्रयत्न करतो, मेहनत करतो एका नवीन शहरात बसून काही ना काहीतरी करायचा. तर बऱ्याच गोष्टी समजत नाहीत तुम्हाला. तुम्ही यंग असता. ते fifteen to twenty, twenty one, twenty टूचा जो हा एज ब्रॅकेट आहे, तिथे तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजत नाहीत, पण तुम्हाला वाटतं की तुम्हाला सगळं समजतंय.
हो.
हे मला माझ्याबद्दल जाणवलं.
हं.
तर म- कारण आता मी जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा मला कळतं की बऱ्याच गोष्टी मला माहीत नाहीत.
राइट.
मला वाटतंय मला माहिती आहे, पण तसं नव्हतं काही. असं आता आज थोडं अजून कळतंय आणि आता असंही वाटतं की हे कदाचित आज जे वाटतंय ते उद्या जाऊन ते पण कदाचित चेंज होईल. इव्हॉल्व्ह होऊ आपण त्यामधून पण.
हं.
ते टाईमावरच आहे आता बघू.